नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, उद्या आहे 9 नोव्हेंबर 2025, वार आहे रविवार. मित्रांनो, राज्यात गेल्या 2 दिवसापासून थंडीचा पारा चांगलाच घसरला असून संपूर्ण राज्यामध्ये एकाएकी मोठ्या प्रमाणात थंडीला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, उत्तरेकडून येणाऱ्या थंड हवेमुळे मोठ्या प्रमाणात थंडी आपल्याला जाणवत आहे. काही भागात भयानक स्वरूपाची थंडी आपल्याला पाहायला मिळाली, तर काही भागात अद्याप थंडीला जशी पाहिजे तशी सुरुवात झाली नाही. मात्र हे ऐकताच राज्यावर पुन्हा एकदा पावसाचे संकट येण्याची शक्यता दिसून येत आहे. पुन्हा एकदा वातावरणात मोठा बदल होऊ शकतो असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. तर मित्रांनो, थंडीचा आणि पावसाचा संपूर्ण आढावा या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, गेल्या काही दिवसामध्ये परतीचा पाऊस आणि अवकाळी हवामानामुळे शेतकरी त्रस्त झाले होते, पण आता हवामानाच्या बदलामुळे राज्यात भयंकर थंडी सुरुवात झाली आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार राज्यात तापमानात चांगलीच घट झाली आहे. मित्रांनो, कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यात थंडीची लाट येणार असून शेतकऱ्यांच्या हंगामासाठी हीच वेळ योग्य आहे. तर शेतकऱ्यांनी तयारी सुद्धा सुरू केली आहे. मित्रांनो, 10 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर या दरम्यान राज्यामध्ये वातावरण बदलण्याची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. यामध्ये एकंदरीत पाहिले असता मध्य महाराष्ट्र आणि कोकणाच्या काही भागात विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र त्यानंतर हवामान पूर्णपणे कोरडे होईल आणि थंडीला पुन्हा मोठ्या प्रमाणात सुरुवात होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर मित्रांनो, कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी या भागात ढगाळ वातावरणाची शक्यता आपल्याला या भागात पाहायला मिळेल. मात्र या भागात ढगाळ वातावरण राहील तर पाऊस पडण्याची शक्यता फार कमी असणार आहे. तर मध्य महाराष्ट्रात देखील आपल्याला दक्षिण भागात कोल्हापूर, सांगली व इतर आसपासच्या भागांमध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळतील. मात्र या भागात ढगांमधून पाऊस होईलच हे निश्चित सांगता येत नाही. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.